ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. कर्मत्यागासंबंधी भगवंतांचे निर्णायक मत भाग एक. ओव्या आहेत एकशे चव्वेचाळीस ते एकशे अठ्ठेचाळीस आणि गीतेचा श्लोक आहे चौथा. कर्मे करावीत की करू नयेत त्याबद्दल प्रचलित असलेली सांख्य व मीमांसकांची मते सांगितल्यावर भगवंत आपले निर्णायक मत सांगत आहेत.
श्लोक चौथा. निश्चयं शृणु मे तत्र त्यागे भरत सत्तम त्यागो हि पुरुष व्याघ्र त्रिविध संप्रकीर्तितः. हे भरतोत्तमा, त्यापैकी त्यागासंबंधाने माझा निर्णय काय आहे ते तू ऐक. हे नरश्रेष्ठा, त्याग तीन प्रकारचा सांगितलेला आहे.
तरी विसंवादू तो फिटे, त्यागाचा निश्चय भेटे, तैसे बोलो गोमटे अवधान देई.
तरी आता ज्या योगाने त्यागासंबंधाचा अमेळ मिटेल व त्या संबंधाचा ठाम निर्णय लागेल तशा प्रकाराने मी सांगतो, तू चांगले लक्ष देऊ नये.
तरी त्यागू येथ पांडवा त्रिविधूपै जाणावा, तया त्रिविधाही बरवा विभाग करू.
तरी अर्जुना, त्या कर्मत्यागाचे बाबतीत त्याग तीन प्रकारचा आहे असे समज. या तिन्ही प्रकारचे चांगले वेगवेगळे वर्णन करून सांगू.
त्यागाचे तिन्ही प्रकार की जती जरी गोचर, तरी तू इत्यर्थाचे सार इतुले जाण.
त्यागाचे तीन प्रकार जरी पुढे स्पष्ट सांगावायचे आहेत तरी तूर्त त्यागाच्या तात्पर्यार्थाचे सार एवढे आहे असे समज.
मज सर्वज्ञाची ये बुद्धी, जे अलोट माने त्रिशुद्धी, निश्चय तत्व ते आधी अवधारीप.
जे त्यागाच्या निर्णयाचे तत्व मी जो सर्वज्ञ त्या माझ्याही बुद्धीला खरोखर फारच पटते, ते त्यागासंबंधीचे ठाम मत अगोदर ऐक.
तरी आपुलिये सोडवणे, जो मुमुक्षु जागो म्हणे, तया सर्वस्वे करणे हेची एक.
तर संसार बंधनापासून आपल्या सुटकेविषयी सावध राहू असे जो मुमुक्षु म्हणतो त्याला सर्व प्रकाराने हेच करण्यास योग्य आहे.
भगवंतांनी कर्म करण्याचा आग्रह धरणारी मीमांसक मंडळी व कर्मत्यागाचा आग्रह धरणारे सांख्य लोक यांची दोन परस्पर विरोधी मते कोणती आहेत ते सांगितल्यावर आपले निर्णायक मत देताना या श्लोकात म्हणतात की अर्जुना, त्यागासंबंधी माझा निर्णय काय आहे तो एक. त्याग सुद्धा तीन प्रकारचा सांगितलेला आहे.
संन्यास व त्याग यांचा बाह्यतः अर्थ त्याग असाच आहे. फक्त त्याग कशाचा एवढ्याच बाबतीत फरक आहे. तो भेद सांगताना भगवंतांनी दुसऱ्या श्लोकात सांगितलं होतं की काम्य कर्मांचा त्याग म्हणजे संन्यास व सर्व कर्म फलांचा त्याग म्हणजे त्याग. म्हणजे दोन्हीकडे त्याग हा अभिप्रेतच आहे. भगवंतांनी त्याबाबत आपले निर्णायक मत श्लोक चार ते सहा मध्ये दिलेले आहे. त्यातील चौथ्या श्लोकात म्हणतात की त्याग सुद्धा त्रिविध प्रकारचा आहे. सतराव्या अध्यायातच यज्ञ, दान, तपादी कर्मे कशी त्रिगुणात्मक असतात व राजस व तामस वृत्तीने केलेली ती कर्मे कशी बंधनात अडकवतात ते स्पष्ट केले होते. तसेच यज्ञ, दान व तप ही पावनकारक समजली जाणारी कर्मे सुद्धा त्याज्य केव्हा व स्वीकार्य केव्हा ते कळावे म्हणून त्यागही त्रिविध प्रकारचा असतो असं सांगितलं आहे व त्या त्रिविध प्रकारच्या त्यागांचे स्पष्टीकरण सात ते नऊ श्लोकात केलेलं आहे व तत्पूर्वी त्यागाबद्दलचा निर्णय पाच व सहा या श्लोकात दिलेला आहे. भगवंतांच्या वचनाशी आपली टीका जोडून घेताना ज्ञानदेव म्हणतात की त्यागही तीन प्रकारचा आहे व मी तो स्पष्ट करून सांगणारच आहे. पण तत्पूर्वी कोणती गोष्ट केलीच पाहिजे असे मला वाटते ते तुला आधी सांगतो, कारण हा प्रश्न निर्माण झालेला आहे तो मोक्षप्राप्तीच्या संबंधाने. साधकाची इच्छा आहे ती मोक्ष मिळवण्याची. कर्माचे बंधन जर प्राप्त होत असेल तर कर्मांचा त्याग केल्याने मोक्ष मिळेल की कर्म केल्याने मोक्ष मिळेल असा मूलभूत प्रश्न आहे. आणि संसार बंधातून सुटका झाल्याशिवाय तर मोक्ष नाही. अशा परिस्थितीत काय करावं, कर्म करावं की करू नये, हा प्रश्न उद्भवलेला आहे व त्याबद्दलचे मी माझे निर्णायक मत सांगणार आहे. तेच साधकाने आचरणात आणणे हितावह आहे असे भगवंतांच्या मुखानं ज्ञानदेवांनी स्पष्ट केले. पुढे भगवंत आपले निर्णायक मत सांगणार आहेत, तो भाग आपण उद्या पाहू.